संकटांवर बोलू काही आजचा भाग आहे भाग तिसरा. पहिल्या दोन भागाचे जे व्हिडिओ होते, खूप जणांनी, शेकडो लोकांनी त्याच्यावरती खूप सारे कमेंट्स केले आणि मला खूप आनंद वाटतो की या एका व्हिडिओच्या मेसेजद्वारे लोकांपर्यंत चांगले संदेश पोचत आहेत. मी नाही पोचवत आहे, स्वामी माझ्याकडून करून घेत आहेत. आणि आजचा जो संदेश आहे तो म्हणजे खूपच जबरदस्त आहे. मला अचानक आठवलं की ही सगळी जेव्हा प्रक्रिया चालू झाली तेव्हा मला लक्षात आलं की समोरचा अपोनंट तर खूप स्ट्रॉंग आहे, पण आमचा जो खेळाडू आहे त्यांनी तर मैदानात उतरायच्या अगोदरच स्ट्रॉंग मेसेज स्वतःला दिला की मी हे जिंकलेलं आहे. काय मेसेज दिला? की मी ही मॅच ऑलरेडी जिंकलेली आहे. मग थोडीशी कॉन्फिडन्स लेवल वाढला, पण तरीसुद्धा कुठेतरी घाळमेळ चालू होती जीवाची, किंवा जिंकली आहे, थोडी थोडी प्रगती होतीये, पण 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 मग हे पण जेव्हा समोर आले तेव्हा स्वामींचा संदेश आला की दादा रे, तुझं कन्फ्युजन झालंय थोडंसं. काय कन्फ्युजन झालंय? की ही वन डे मॅच नाही आहे किंवा T20 match नाही की बाबा खेळला आणि लगेच त्याच दिवशी तुझा निकाल लागला. ही आहे टेस्ट मॅच. टेस्ट मॅचचं काय काय गणित असतं की बाबा तुम्ही मैदानावरती जास्तीत जास्त वेळ टिकून राहायचं, टिकून राहायचं, स्कोर वाढत राहतो. तुम्ही जर का टिकून राहिला तर स्कोर हा तुमचा वाढत राहतो. आणि जर का तुम्ही घाई केली, T20सारखं खेळायचा प्रयत्न केला तर ती मॅच लवकर गुंडाळली जाते आणि कदाचित तुमच्या बाजूने पक्षाच्या निकाल लागत नाही. मग काय करायचं आहे तर टिकून राहायचं. मग हा संदेश मला एकदम असा भावला. आजचा हा संदेश होता स्वामींचा, तो असा एकदम पटला की हो, मी आता घाई करायची नाही, ही टेस्ट मॅच आहे. तर टेस्ट मॅचसाठी गरजेचं काय की पेशन्स, मैदानामध्ये टिकून राहणं गरजेचं आहे. किंवा त्याचा एक दुसरा अर्थ असा निघतो की ही तुझी परीक्षा आहे. बरं, परीक्षेमध्ये किती पेपर आहेत? 10 पेपर आहेत. आणि 10 पेपर देण्यासाठी तुला 10 पास होण्यासाठी तुला 10च्या 10 पेपर देणं गरजेचं आहे आणि सगळ्याच्या सगळ्या विषयांमध्ये पास होणं गरजेचं आहे. आता परिस्थिती अशी आहे की प्रत्येक पेपर द्यायला, प्रत्येक राऊंड खेळायला मला थोडीशी ताकद लागते. मग स्वामींचा संदेश काय की तू तेवढीच ताकद वापर जेवढी तुला तो पेपर पास होण्यासाठी किंवा तो राऊंड जिंकण्यासाठी वापरायची. म्हणजेच काय की तू पहिल्याच राऊंडला एकदम असं सिक्सर आणि हे करून जास्त काही हिरोगिरी दाखवू नको <laughs> आणि तेवढ्यापुरतं जेवढं पाहिजे तेवढंच घे. म्हणजे काय होईल याच्याने की तुझे 10च्या 10 पेपर ॲपियर होतील आणि 10च्या 10 पेपरमध्ये तू पास होशील. भले तू 9, 8, 6, 7 पेपरमध्ये चांगलं खेळलास, चांगला खेळलास आणि शेवटच्या 3-4 पेपरला एनर्जी नाही राहिली, शेवटच्या 3-4 राऊंडला एनर्जी नाही राहिली, तर हा मेसेज पोचल्या पोचल्या माझी ट्यूब पेटली. शांत झालो, एकदम एकदम शांत झालो. मला दिसतंय प्रोग्रेस आहे, थोडी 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 प्रोग्रेस आहे. आतून कुठून तरी वाटत होते पटकन का नाही होत आहे.
पण जेव्हा स्वामींचा संदेश मिळाला की बाबा ही टेस्ट मॅच आहे. बरं, ही टेस्ट मॅच म्हणजे काय? क्रिकेटची टेस्ट मॅच तर आहेच आहे, पण टेस्ट म्हणजे परीक्षा. तर तुझी परीक्षा पण आहे. परीक्षा कसली आहे? पेशन्सची परीक्षा आहे. म्हणून पहिल्या दिवसापासून स्वामींचा जो संदेश आहे की टिकून राहा, टिकून राहण्यासाठी फक्त आणि फक्त गरज आहे ती म्हणजे पेशन्सची. आणि स्वामीच्या कृपेने तो पेशन्स मला मिळतो आणि त्या पेशन्सच्या जोरावरती मी आज थोडं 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 करून त्या संकटावर हळूहळू हळू मात करतोय. संकटाला कळणारच नाही कधी मात झाली, कारण की स्लो पॉयझन आहे. <laughs> स्लो पॉयझन आहे. स्वामींच्या कृपेने मी हे स्लो स्लो विन आमची ही चालू आहे. जय जय स्वामी समर्थ.